महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार अतिरिक्त आयुक्त निखिल मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली शहरात फुटपाथवर आणि रहदारीस अडथळा ठरणारे अतिक्रमण हटवण्याची मोहीम सोलापूर महापालिका अतिक्रमण प्रतिबंधक पथकाच्या वतीने सुरू आहे. याच अंतर्गत सोलापुरात डफरीन चौकानजीकच्या नवल पेट्रोल पंपाजवळ कोपऱ्यामध्ये फुटपाथवर असलेल्या दोन अनधिकृत चहाच्या टपऱ्या, एक काउंटर जप्त करण्यात आले. तर काळी मशीद समोरील महापालिका दवाखान्याच्या आवारातील जागेची मुदत संपलेले अनधिकृत आधार केंद्र जप्त करण्यात आले. महापालिका जागेतील या आधार केंद्राच्या जागेची मुदत संपली होती, तरीही अनधिकृतपणे हे केंद्र येथे सुरू होते. त्यामुळे हे आधार केंद्र जप्त करण्याची कारवाई करण्यात आली, अशी माहिती अतिक्रमण प्रतिबंधक विभागाचे प्रमुख जगन्नाथ बनसोडे यांनी दिली. सोलापूर शहरातील नागरिकांनी फुटपाथवर तसेच रहदारीस अडथळा ठरेल अशा प्रकारचे कोणतेही अतिक्रमण करू नये. कोणत्याही प्रकारचे अतिक्रमण आढळून आल्यास कारवाई करण्यात येईल, असे आवाहन महापालिका अतिक्रमण प्रतिबंधक पथकाचे प्रमुख जगन्नाथ बनसोडे यांनी केले आहे.